नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, महाज्योती मार्फत U G C NET, C S I R आणि एम एच सी ई टी व Military Bharti आणि M B A C E T, C M A T C E T या परीक्षांच्या तारखा जाहीर करण्यात आलेल्या आहे. दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी या परीक्षा घेतल्या जाणार असून कोणत्या वेळेत कोणती परीक्षा घेतली जाणार याचा तपशील आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, U G C NET, C S I R, M H S E T ही परीक्षा अकरा मे रोजी सकाळी दहा ते अकरा या कालावधीत घेण्यात येईल. तर Military भरतीची परीक्षा ही अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबारा ते दीड या कालावधीमध्ये घेण्यात येणार आहे. तर मित्रांनो, M B A C E T, C M A T C E T ही परीक्षा संध्याकाळी तीन ते पाच या कालावधीमध्ये अकरा मे रोजीच घेण्यात येणार आहे. जर तुम्ही यापैकी कोणत्याही परीक्षेसाठी अर्ज सादर केलेला असेल तर अकरा मे रोजी तुम्हाला परीक्षेसाठी उपस्थित राहावयाचं आहे. सर्व उमेदवारांचे हॉल तिकीट हे त्यांच्या लॉग इनमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी महाज्योतीच्या या अधिकृत संकेतस्थळावर जा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता तुमचा आधार कार्ड क्रमांक आणि मोबाईल क्रमांक टाकून लॉग इन बटनावर क्लिक करा. आता तुम्हाला हिरव्या कलरमध्ये हॉल तिकीट डाउनलोड करण्याची लिंक दिसेल, त्यावर क्लिक केल्यानंतर तुमचे हॉल तिकीट डाउनलोड होईल. मित्रांनो, ही महत्त्वाची माहिती जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर नक्की करत चला आणि अशाच अपडेटसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.